आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिर नेवासा येथे जगाच्या कल्याणासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना केली. पैसे खांबाच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्त येत असतात. पुढील काही दिवसावरती आषाढी एकादशी व कमिका एकादशीच्या निमित्तानं मोठा उत्सव असतो. एकादशी जवळ आली असून रस्त्यावरील व बाजूची साईडपट्टी अद्यापही सार्वजनिक बांधकाम विभागानं या कामाकडे दुर्लक्ष केलेलं असून संस्थाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. त्याचबरोबर नेवासा ते खडका फाटा रोड या रोडवर देखील खड्डे असल्या कारणानं येणाऱ्या दिंडी व पायी येणाऱ्या वारकऱ्यांना मोठी कसरत करावी लागणार आहे. एकादशीच्या अगोदर या रस्त्यावर पडलेल्या खड्डे बुजवणं अत्यंत आवश्यक असून आपण लवकरात लवकर लक्ष घालून कामास सुरुवात करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष रोहित पवार यांनी केली आहे. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांना निवेदन देऊन त्यांना समज देण्यात आली. यावेळी नगरसेवक श्री सुनीलजी वाघ साहेब, ओबीसी जिल्हा सरचिटणीस श्री बाळासाहेब क्षीरसागर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस प्रतीकजी शेजूळ, कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष विवेकजी ननवरे, शहर उपाध्यक्ष श्री शंकर कनगरे, युवा मोर्चा शहराध्यक्ष श्रीकांत बर्वे, युवा मोर्चा शहर सरचिटणीस किरण लष्करे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आजचा विषय असा की ज्ञानेश्वर मंदिर ज्या ठिकाणी ज्ञानेश्वर ग्रंथाची जी रचना झाली या ठिकाणी देशभरातून लाखो भाविक असे येत असतात आणि होणाऱ्या आता कामिका एकादशी त्या निमित्ताने शहरामध्ये मोठं यात्रेचं स्वरूप आलेलं असतं. परंतु त्या रस्त्यावरती खूप मोठाले असे खड्डे पडलेले आहेत त्या जेणेकरून येणारे भाविक भक्त यांना त्या खड्ड्याचा खूप मोठा त्रास आणि त्यांना त्याचा त्रास होत असल्यामुळं आम्ही आज बांधकाम विभागाला आज त्याचे पत्र देऊन त्यांना ती सूचना केली का त्वरित त्यांनी त्या रस्त्यावरतील ते खड्डे कामिका एकादशीच्या पूर्वी बुजवण्यात यावी अशा अधिकाऱ्यांना आम्ही बोललो आहे. तसं अधिकाऱ्यांना देखील आम्हाला त्याचं असं एवढ्या 2-4 दिवसात आम्ही ते काम चालू करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. परंतु जर त्यांनी त्यांचा शब्द जर पाळला नाही तर आम्ही त्यांना धारेवर धरल्याशिवाय राहणार नाही.
नेवासा शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जे आपले उपअभियंता आहेत दुबाले साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन घेऊन आलेलो आहोत. येणाऱ्या एकादशीला नेवासा शहरामध्ये ज्ञानेश्वर मंदिराच्या पैसखांबाच्या दर्शनाकरता खूप मोठी गर्दी या ठिकाणी नेवासा शहरामध्ये येत असते. परंतु आपण जर बघितलं तर नेवासा शहरातील कोलेश्वर मंदिरापासनं तर ज्ञानेश्वर मंदिरापर्यंत हा जो सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंतर्गत येणारा रस्ता आहे, त्या रस्त्याला अनेक ठिकाणी खूप मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः पायी चालणंसुद्धा मुश्किल होतं आहे. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाणी साचतं आहे. त्या खड्ड्यातून मोटरसायकल किंवा गाडी गेली तर पडण्याची, घसरण्याची शक्यता असते. पाणी उडून एखाद्याच्या अंगावर गेलं तर भांडणंही होण्याची शक्यता असते. आणि तुकाराम मंदिरापासून आपण जर खाली उतरलो तर त्या ठिकाणी अक्षरशः गाडीच जाणार नाही इतके मोठमोठे खड्डे त्या ठिकाणी पडलेले आहेत. आम्ही यापूर्वी साहेबांना कल्पना दिली होती, परंतु अजूनपर्यंत त्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. तसेच आत्ता जो नवीन रस्ता झालेला आहे नेवासापासून तर घोटी, इगतपुरी घोटीकडे जाणारा टाकळी भानपर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला सुद्धा अनेक ठिकाणी मोठमोठाले खड्डे हा पावसाळा सुरू होण्यापूर्वीच पडलेले आहेत. त्या संदर्भात सुद्धा आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं व का खड्डे पडलेत, एवढं लवकर खड्डे पडायला नको होते तरी ते खड्डे का पडलेत ह्याचे सविस्तर आपण विचार केला पाहिजे. आणि भविष्यात ही खड्ड्याची तर दुरुस्ती आपण करणारच आहात, परंतु असे खड्डे पडणार नाहीत, क्वालिटी चांगल्या चांगल्या प्रकारची गुणवत्ता आपल्याला मिळेल अशा प्रकारची कामं या ठिकाणी झाली पाहिजे, अशीच विनंती व सूचना या ठिकाणी आम्ही आपणाला करत आहोत. व येता एकादशीच्या आत सर्व कामे व्यवस्थितपणे पार पडावीत हीच आपली नम्र विनंती आहे. आणि जर आमच्या विनंतीला आपण मान नाही दिला तर आम्ही अक्षरशः आपल्या खात्याला, ऑफिसला टाळे लावून इथे आंदोलन करणार, उग्र आंदोलन करणार, याची आपण नोंद घ्यावी अशी.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.